मित्रांनो, मी आज तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे ज्यामुळे तुमचं आयुष्य बदलून जाईल. एका शेतकऱ्याने बांबूचं बीज लावलं, रोज पाणी घालायचा, खत घालायचा. एक वर्ष गेली, काही चुकवलं नाही. 2 वर्ष गेली तरी काहीच नाही. 3 ते 4 वर्ष गेली तरी काहीच नाही. लोक हसायचे, वेळ वाया घालवतोस, सोडून दे. पण 5व्या वर्षी अचानक फक्त 6 आठवड्यात बांबू 80 ते 90 फूट उंच वाढतो. 5 वर्ष हे झाड आपलं मूळ तयार करतं, जमिनीत आपला पाया मजबूत करतं आणि मग अचानक सगळ्यांना चकित करतं. मित्रांनो, आपलं आयुष्यही असंच आहे. आपण मेहनत करताना कधी कधी काहीच बदल दिसत नाही, म्हणून हार मानू नका. लक्षात ठेवा, तुम्ही आतून मजबूत होता आणि योग्य वेळ आल्यावर तुम्ही बांबूसारखे उंच झेप घ्याल. लोक तुम्हाला हसतील, थांब म्हणतील, पण ऐका, ही सोसायटी तुम्हाला स्लो समजते, पण तुम्ही तुमची रूट्स आतून मजबूत करत आहात आणि एक दिवस त्यांनाच तुम्हाला वर बघून आश्चर्य करावं लागेल. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.